अत्यंत दुःखाची घटना काल इथे घडलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने योग्य दखल घेतली आहे. त्याची आम्ही स्वतः इथे येऊन भेट दिली आहे. घटनास्थळाची आमची टीमने पाहणी केली आहे. DCF साहेब इथे आहात, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहात. कलेक्टर साहेब आज बहुतेक अवेलेबल न होते, परंतु बोलणं झालेलं आहे. जे आपले समोर मोठी समस्या आहे याचं निराकरण करण्यासाठी एक जॉईंट मीटिंग जे आहे, ज्यामध्ये सर्व संबंधित अधिकारी आणि जे पीडित नागरिक आहेत त्यांचे प्रतिनिधी सामील होणार आहे, असे प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी जे पुढील निरोप आहे ते आमचा जिल्हा प्रशासनाबरोबर चर्चा चालू आहे. माझी आपल्याला एवढी विनंती आहे की हे प्रॉब्लेम फक्त तुमची नाही आहे, हे आपली सर्वाची आहे, आपली सर्वाची एकत्र जबाबदारी आहे. आपण जे काही आपली मागणी प्रशासनाच्या समोर ठेवली आहे त्याचा आपण शांतपणे त्याच्यापर्यंत पोहोचली आहे. आता त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची योग्य दखल घेण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये याच्यात जे ठोस निर्णय घेतले जाणार आहे, म्हणून आपण शांतपणे हे आमचं सगळं ऐकला त्यासाठी आपले खूप आभारी आहात आणि आपण कायदा व सुव्यवस्थाचा पालन करून एकत्र मिळून याचा निर्णय काढू.